नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर, आज संविधान दिन आहे आणि ह्या संविधान दिनानिमित्त पुणे शहरात पश्चिम महाराष्ट्रातली RPIचे नेते परशुराम वाडेकर आणि पुणे शहराच्या उपमहापौर सुनीता परशुराम वाडेकर यांच्या वतीने संविधान दिनानिमित्त भारतीय संविधान विचार संमेलनाचे आयोजन बालगंधर्वमध्ये करण्यात आलेलं आहे. याची माहिती देण्यासाठी आता आपल्याबरोबर या कार्यक्रमाचे आयोजक परशुराम वाडेकर जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. वाडेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
भारतीय संविधान विचार संमेलन म्हणजे नक्की काय?
नमस्कार, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वात प्रथम भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त 26 नोव्हेंबर 1949 रोजी बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये भारताचं संविधान या देशाला समर्पित केलं. आजचा तो दिवस संविधान दिन म्हणून सबंध विश्वामध्ये साजरा होतो आहे आणि तो आता बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी देखील साजरा होत आहे. दिवसभराचा हा संविधान दिनाचा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे दरवर्षी संविधान दौड आम्ही करत असतो, संविधानानिमित्त संविधान रन करत असतो, परंतु महाराष्ट्रातल्या आचारसंहितेमुळं थोड्याशा अडचणी निर्माण झाल्यामुळं हा संविधान दौड, संविधान रन हा आम्ही 26 जानेवारीला आम्ही करणार आहोत. जो रिपब्लिकन डे आहे, ज्या दिवशी संविधानाची अंमलबजावणी झाली त्या दिवशी तो कार्यक्रम आम्ही करू. परंतु आज संविधान दिनानिमित्त बालगंधर्व रंगमंदिरामध्ये एक अत्यंत आगळा वेगळा कार्यक्रम केला आहे. आता संविधान जलसा सुरू होणार आहे. त्यानंतर एक परिसंवाद घेतला आहे. त्या परिसंवादामध्ये अभय टिपसे निवृत्त न्यायाधीश त्याचं उद्घाटन करणार आहे आणि आदरणीय सुधाकर सुराडकर हे DC माजी DIG हे देखील उपस्थित राहणार आहेत. आणि त्यामध्ये महावीर जोंधळे तसेच इरफान इंजिनियर आणि अनेक मान्यवर वक्ते असणार आहे. दुपारी जेवण असणार आहे. परत संध्याकाळी परिसंवाद आहे, तो खूप छान परिसंवाद होणार आहे. त्यामध्ये आदरणीय प्राध्यापक डॉक्टर रोंकी राम आहे, प्राध्यापक उल्हास बापट, लक्ष्मीकांत देशमुख, दिशा वाडेकर आणि अबप महाराज ज्ञानेश्वर महाराज वाबळे हे असणार आहे. आणि संध्याकाळी 6 वाजता संविधान, भारतीय संविधान का संगीतमय सफर हा लक्ष्मीकांत देशमुख यांनी लिहिलेला आहे. त्यांच्या लिखित आधारीवर एक संगीताचा कार्यक्रम मोठा होणार आहे. त्यात एक 50 कलाकार असणार आहे.
तुम्ही आयोजित केलेली जी संविधान दौड आहे, मला वाटतं ती गेल्या 3-4 वर्षापासून तुम्ही करताय आणि त्याला भरपूर प्रतिसाद युवकांचा मिळणार होता, परंतु आचारसंहितेमुळे तुम्हाला ते करायला जमलेलं नाही. तुम्ही म्हणला जसं की ते 26 जानेवारीला घेणार आहे, त्याच्या बदली म्हणजे त्याच्याऐवजी आजचा दिवस साजरा करायचा म्हणून तुम्ही सर्व पुणे शहरातील सर्व मान्यवरांना या बालगंधर्वमध्ये एकत्र केलेलं आहे. याच्या उद्घाटनाला आता कोण येत आहे?
आता या उद्घाटनाला माजी न्यायमूर्ती आदरणीय अभय टिपसे हे उद्घाटनाला आहेत आणि अध्यक्ष सुराडकर हे जे माजी DIG आहेत ते अध्यक्ष होऊन असणार आहे आणि पुण्यातील विद्यार्थी, नागरिक हे सहभागी होतील आणि हा कार्यक्रम आता सुरू होईल. आणि जे जे विद्यार्थी सहभागी होणार आहेत त्यांना आम्ही संविधानाचं पॅड, एक संविधान भेट त्यांना देणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी एक आजचा एक आगळा वेगळा कार्यक्रम बालगंधर्वच्या संविधान नगरीमध्ये, बालगंधर्वला आम्ही संविधान नगरी असं नाव दिलेलं आहे, या संविधान नगरीमध्ये एक मोठी रेलचेल असणार आहे, संविधानावरची गाणी होणार आहेत, संविधानावरच्या कविता होणार आहेत, असा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. सर्वांना माझी विनंती आहे की कदाचित आता मानेसाहेब थोड्या वेळाने जर टाकलं यूट्यूबला टाकलं तरी टाकणारच आहेत, ते पाहून येण्यापेक्षा अगोदर बी आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने या, लोक येतील, आम्ही त्यांचं मनापासून स्वागत करू.
मित्रांनो, हा कार्यक्रम आज दिवसभर आहे, म्हणजे आता सकाळी 10 वाजल्यापासून जो सुरू होणार आहे आज संध्याकाळी साधारणतः 10-11 वाजेपर्यंत चालू राहणार आहे आणि संध्याकाळी विशेष गीतांचा कार्यक्रम आहे.
हो.
त्यामुळं अगोदरच वाडेकरांनी, आयोजक जे आहेत सुनीता वाडेकर आणि परशुराम वाडेकर यांनी निमंत्रण प्रत्येकाला दिलेलंच आहे. मात्र आमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्व प्रेक्षकांना विनंती करतो की जे बालगंधर्व परिसरात असतील किंवा आजूबाजूच्या परिसरात ज्यांना या कार्यक्रमाला यायचंय त्यांना या कार्यक्रमाला प्रवेश मोफत आहे, विनामूल्य आहे. ज्यांना या संविधान दिनानिमित्तच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी या कार्यक्रमाला आवर्जून यावं आणि कार्यक्रमाचा आजचा संविधान दिवस जो आहे हा साजरा करावा. वाडेकर साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.